स्वागत आहे तुमचं Swad Gharcha मध्ये. आज मी तुमच्यासाठी मस्त झटपट होणारा स्नॅक्स घेऊन आलेली आहे, चीज ब्रेड रोल, जे की ते खायलाही छान लागतं आणि मस्त कुरकुरीत आणि टेस्टी आणि चीज मधून भरलेला हा पदार्थ आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. ही रेसिपी लहानापासून तर मोठ्या पर्यंत ही रेसिपी सर्वांना आवडेल. तर ही मी रेसिपी तुम्हाला माझ्या मुलाबरोबर दाखवणार आहे. रोल बनवण्यासाठी, चीज ब्रेड रोल बनवण्यासाठी आपण पहिल्यांदा घेणार आहे दोन बटाटे. हे आपण मीडियम साईजचे घेतलेले आहे. आता हे आपण मॅश करणार आहोत. हे बटाटे मी पहिले कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि हे बटाटे थंड करून हे आपण मिक्स केलेले आहेत व्यवस्थित. आता याच्यामध्ये आपण साहित्य टाकणार आहोत. एक मीडियम साईजचा कांदा टाकणार आहोत बारीक चिरलेला. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मस्त बारीक चिरलेल्या. तुम्ही तुमच्या आवडी तिखट प्रमाणे घेऊ शकता. हा आपला पोह्याचा चम्मच आहे, याच्याने आपल्याला दीड चमचा पोहे घ्यायचे आहेत. तुमच्याकडे व्हेजिटेबल असतील, शिमला, गाजर, परत कॉर्न्स वगैरे, तर तुम्ही तेही टाकू शकता. तेही टाकल्याने खूप छान चव येईल आपल्या चीज ब्रेडला. त्याच्यामध्ये मी छोटा चमचा जिरा पावडर टाकणार आहे, एक फुल भरून. त्याच छोट्या चमच्याने मी थोडीशी मिरा पावडर घेणार आहे. छोटा चम्मच धना पावडर घेणार आहे, अर्धा चम्मच घेतलेला आहे मी याच्यात. त्याच्यात मी अद्रक घेतलेली आहे थोडीशी आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या बी मी याच्यात टाकणार आहे. एखादी आणि त्याच्यात तुमच्या आवडीनुसार कोथ कोथिंबीर टाका. आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या होत्या त्याच्यामुळे चटणी ही थोडीशी टाका कलर येण्यासाठी, आणि तुमच्या चवीनुसार मीठ टाका याच्यात. मी एक चीजचं स्लाइस हे घेतलेला आहे क्यूब, आता ते मी व्यवस्थित हे करून टाकणार आहे. म्हणजे आपण या मिश्रणमध्ये बी चीज टाकणार आहे आणि जे ब्रेडमध्ये करणार आहोत ना त्याच्यामध्ये बी चीज टाकू, म्हणजे आपलं जे cheese roll आहे ना ते खूप छान दिसलं जे दिसेल आणि खायलाही खूप टेस्ट लागेल त्याला.
आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊ. आता हे व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे. आता हे आपण एक साईडला ठेवून आता आता आपण परफेक्ट ब्रेड क्रम्ब बनवणार आहोत, की तो कधी खराबही होणार नाही आणि जास्त तेलकटही पिणार नाही. मी तुम्हाला माझ्या पद्धतीने ब्रेड क्रम्ब बनवू. गॅसवर आता मी पहिले पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी हे ब्रेड ठेवणार आहे. आपल्याला याच्यात तेल, तूप वगैरे काहीच नाही लावायचं, फक्त दोन्ही साईडनी व्यवस्थित आपल्याला हे क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. मग हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा, आपले आता दोन्ही साईडला क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि हे आता आपण मिक्सरमध्ये बारीक करू. हे बघा, मी मिक्सरमधून बारीक केलेला आहे. आपला परफेक्ट ब्रेड क्रम्ब तयार आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये वतू. हे बघा, आपलं तयार आहे ब्रेड क्रम्ब. आता आपण त्याला क्रिस्पी हे करू, कॉर्नफ्लॉवरचं पाणी करणार आहोत. दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, पोह्याचा चमच आहे त्या मापाने, आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे. याला आप आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे, जे की आपण रोल याच्यामध्ये डीप करून मग आपले त्याच्याने क्रिस्पी होते. आपल्याला बॅटर जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही करायचं. ते बाऊल आपल्याला छोटं पडत होतं, त्याच्यामुळे मी मोठं बाऊल घेतलेलं आहे. हे बघा, हे आपलं आता तयार आहे. आता आपण रोल करायला घेऊ. मी आता हे ब्रेड घेतलेले आहे, हे आपण साईडचं किनार कट करणार आहोत. आता हे आपलं व्यवस्थित कट झालेलं आहे. आता हे आपण थोडं थोडं करून लाटून घेणार आहे, ज्याच्याने आपला रोल व्यवस्थित राहील, थोडंसं जास्त नाही. बस, आता आपण हे केलेले तसे बाकीचे बी करून घेऊ. आता आपण हे बॅटर घेतलेलं आहे, हे आपल्याला असं आकार द्यायचा आहे लंबा, हा असा आकार द्यायचा आहे आपल्याला.
हे मी ब्रेड घेतला आहे, त्याच्यावर मी असं चीजचं स्लाइस ठेवणार आहे आणि त्याच्यावर मी हा व्हेज आलूचा क्रम घेणार आहे आणि तो असा मी राऊंड राऊंड करणार आहे. हा व्यवस्थित गोल करणार आहे आणि हे व्यवस्थित कॉ कॉर्नर फिट हे चिटकवण्यासाठी मी कॉर्नफ्लॉवर या पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे तयार आहे आपलं. तर आपण आता हे कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये पहिले डीप करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आप ते झाल्यानंतर आपण हे याच्यामध्ये व्यवस्थित हे करणार आहोत. तयार आहे आपलं चीज बटर रोल. तर मग आता हा आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. आता परत आपण एक तयार करणार आहोत. खाली मी ब्रेड घेतलेला आहे, त्याच्यावर मी चीजचं स्लाइस ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही आपली आलूची टिक्की ठेवलेली आहे. हे व्यवस्थित फोल्ड करून घेणार आहोत आपण आणि पॅक करण्यासाठी आपल्याला कॉर्नफ्लॉवरचं पाणी लावायचं आहे, ज्याच्याने आपले हे राऊंडचा कॉर्नर व्यवस्थित पॅक होऊन जाईल. दोन मिनिटं. हा रोल तयार झालेला आहे. आपण हा परत हे कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्या हा आपल्या ब्रेड क्रममध्ये व्यवस्थित हे करणार आहोत. आपण जेवढा व्यवस्थित लावला तेवढा आपला हा व्हेज सँडविच मस्त आपलं क्रिस्पी व्हेज चीज aalu roll आपला तयार आहे. जसे आपण हे तयार करून घेतलं तसं आपण बाकीचं तयार करून घेऊया. झालेले आहेत आपले. आता चला आपण हे तळून घेऊया. आता मी पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये मी तेल टाकणार आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण रोल सोडून देऊया. हे आपल्याला फुल गॅसवर पण नाही, कमी गॅसवर होऊ द्यायचे आहेत, नाही तर फुल गॅसवर होऊन जातील पण मग मधातून नाही होणार, त्याच्यामुळे हे आपल्याला कमी गॅसवरच होऊ द्यायचे.
हे बघा झालेलं आहेत. आता आपण हे काढून घेऊ. व्यवस्थित हे आपल्याला दोन्ही साईडला होऊ द्यायचं आहे. हे बघा झालेलं आहे. आता प्लेटिंग करून घेऊ. तयार आहे आमचे चीज ब्रेड रोल. बघू शकता क्रिस्पी किती दिसू राहिले आणि आवाज बी बघू शकता कसं आहे ना. आणि आतूनही बघा तुम्ही किती चीजी आणि हे आहे. प्रत्येक घासामध्ये चीज आहे. आता शिव, तू ट्राय करशील ना? हे खायचंय तुला? खाऊन दाखव बरं. धर हे उघड, धर, याच्यात डीप कर. ही चटणी ही खूप छान लागते, खाऊन दाखव बरं. तिकडे बघ कसं आहे. तुला आवडलं का? किती आवडलं? हं. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर बोल,
हा खाऊ नको. लाईक कर, शेअर कर.
सबस्क्राईब करो. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओला.
हा, Bye bye.
Bye bye.